महाराष्ट्रात मराठी प्राथमिक शाळा बंद पडत असल्याचे चित्र, त्यामुळे विद्यार्थी, शिक्षक व पालक हवालदिल झालेले असताना एखादा I P S I S अधिकारी जेव्हा अशा प्राथमिक शाळेंना भेटी देतो त्यावेळी निश्चितच त्या विद्यार्थ्यामध्ये, शिक्षकामध्ये व पालकामध्ये एक नवीन उत्साह तयार होतो. आणि अशीच एक घटना चिखली तालुक्यातील सवना येथे घडली. मी प्रवीणकुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून. बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय माननीय किरणजी पाटील सर यांनी सवना येथील केंद्रीय उच्च माध्यमिक शाळेला भेट दिली. त्यावेळी तेथील मुलांची शिक्षणासोबतच व्यतिरिक्त गुणवत्ता बघून त्यांनी त्या मुलांचे गोड कौतुक करून शिक्षकांचे सुद्धा अभिनंदन केले. त्यामुळे या शिक्षकामध्ये व विद्यार्थ्यामध्ये एक नवीन उत्साह निर्माण झाला. जिल्हाधिकारी साहेब यांनी आपल्या मनोगतात मनोगतातून या शाळेतून सुद्धा I P S I S अधिकारी घडू शकतात, यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह खूप मोठ्या प्रमाणात तिथे बघायला मिळाला. आणि याच माध्यमातून एका विद्यार्थिनीने मी होणार जिल्हाधिकारी हे स्वरचित कविता शिक्षक, विद्यार्थी व मान्य जिल्हाधिकारी साहेब यांच्या समक्ष सुंदर असे गीताचे सादरीकरण केले.
शिवबाला घडविलं, शिवबान हे स्वराज्य बनविलं. जिजाऊन शिवबाला घडविलं, शिवबान हे स्वराज्य बनविलं. होईल स्वराज्याच्या स्वराज्याच्या होईल स्वराज्याच्या परवानी घेईल मी, जिल्हाधिकारी होईल मी.
तलवारी.